आज रोजी यातील फिर्यादी सतीशचंद्र रोठे हे पोलीस स्टेशनला आले आणि त्यांनी सांगितले की वनविभागाची जमीन जी आहे तिथे सदर याच्यावर राष्ट्रीय ध्वज तिरंगा आपला अस्ताव्यस्त पडलेला आहे असे त्यांनी फिर्याद दिली. त्यावरून आमच्या येथील सपोनी प्रताप बोस हे सदर ठिकाणी गेले व सदर जे तिरंगा राष्ट्रीय ध्वज जे पडलेले होते ते आणून पोलीस स्टेशनला जमा केलेले आहे आणि सदर यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झालेला आहे.
राणीबाग उद्यान येथे ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे साहेब यांना तिरंगा झेंडे 4 बाशामध्ये लावलेले आणि गुंडाळून ठेवलेले एका ठिकाणी आढळून आले होते. सदरची बाब त्यांनी वन विभागाच्या निदर्शनास आणून दिली. त्यानंतर वन विभाग सदरचे झेंडे येथे कोणे, कधी, कशासाठी आणून ठेवले या बाबतीचा तपास घेत आहे.